करायचं स्मरण. जय जय रघुवीर समर्थ. श्री समर्थ कृपेने एक सुंदर असा बोध, एक सुंदर असं श्रवण आपल्याला प्राप्त झालेलं आहे. या श्रवणाच्या माध्यमातून उत्तमाचं सामर्थ्यसुद्धा समर्थांनी प्राप्त करून दिलेलं आहे. बघा, प्रत्यक्षपणे भाग कसा दिलेला आहे, नक्कीच श्रवण करूया. समर्थ म्हणाले की आपल्याला कोणी कधी प्रश्न विचारला, आपण स्वतःहून खोटं बोलण्यापेक्षा स्पष्टपणे नकार दिलेला योग्य आहे, चांगलं आहे ना? कारण का, आपण एखाद्या व्यक्तीला खोटं बोललो, परंतु त्या खोट्या होकारापेक्षा स्पष्ट नकार दिलेला अतिशय सुंदर. कारण जीवनामध्ये आपण प्रत्यक्षात पाहायला जर गेलो, जगातील एकच गोष्ट मनुष्याला यशस्वी होऊ देत नाही, ती म्हणजे स्वतःच्या मनातील भीती. माणूस घाबरतो कधी? अवलोकन केलं तर नक्कीच समजून जाईल. जेव्हा जेव्हा मनुष्य स्वतःहून खोटं बोलण्याचा प्रयत्न करत असतो ना, तेव्हा तो स्वतःहून आतमधूनच घाबरलेला असतो. कारण का, त्या व्यक्तीने खोटं बोललेलं आहे. ती व्यक्ती समजून गेलेली आहे की मी जे बोललेलो आहे ते खोटं आहे. परंतु विचार जर केला, मनातील भीती दूर करायची, मग त्यासाठी आपण सत्यपणाने वागलं पाहिजे. मग होकारापेक्षा स्पष्ट नकार दिलेलाच चांगला आहे ना. जर आपल्याला यायला वेळ मिळतच नसेल तर स्पष्टपणे आपण सांगायला हवं की मला आज वेळ नाही आहे, उद्या आपण अवश्य भेटू. परंतु आपण त्यांना वेळ देतो, परंतु आपणच त्या वेळेमध्ये कधीही पोचत नाही. मग शेवटी आयुष्य मोठं मजेशीर असतं. लहानपणी जग बघा आपल्याला लक्षात ठेवायला शिकवतं.
लहानपणी आपण जेव्हा घराबाहेर पडायचो, सगळे मित्रपरिवार आपल्यासोबत असायचे, तेव्हा आपण कसं खेळायचो, काय खेळायचो ते आपलं आपल्यालाच माहीत. ते बालपण होतं. परंतु मोठे झाल्यावर एखाद्या व्यक्तीला स्वतःहून सांगणं म्हणजेच काय, आपल्याला सल्ला केव्हा प्राप्त होतो? जे आपल्यापेक्षा वयाने मानाने मोठे आहेत त्यांचा सल्ला आपल्याला ऐकावा लागतो. मात्र तेच जग मोठे झाल्यावर विसरायला शिका असं सांगतात. म्हणजे आपण मोठे झाल्यावर लोक आता आपल्याला सांगायला लागली की ते तुम्ही आता मोठे झालात, असं वागायला नको. कारण जीवनामध्ये आपण एकदा खोटं बोललो आणि त्या खोट्याचा पश्चाताप आपल्याला आता भोगावा लागतो. लहानपणी जमून जायचं, घरात वडील असताना आपण सांगायचो बाबा घरात नाही आहेत, कारण का आपण खोटं बोललो, परंतु तेव्हा जमून जायचं, आपल्याला कोणाचा ओरडा मिळत नव्हता. आणि ते मोठे व्यक्ती तरी समजून जायचे की हा लहान आहे, परंतु मोठे झाल्यावर आपण जर खोटं बोललो तर शेवटी ऐकावं लागतं. उज्ज्वल भविष्य घडवायचं आहे. तुमची वाट पाहत असताना भूतकाळात अडकून पडू नका. आपण अजूनपर्यंत भूतकाळात अडकून पडलेलो आहे. आता अडकून का पडलेलो आहोत याचं उत्तर आपण जर पाहायला गेलो तर भूतकाळातून शिकलं पाहिजे, वर्तमान काळात जगलं पाहिजे आणि भविष्यकाळाचा वेध घेतला पाहिजे. कारण भूतकाळातून काय शिकलं की आपलं जे बालपण होतं, दुसरी गोष्ट म्हणजे तीच गोष्ट आपण लक्षात ठेवूनच आपला वर्तमानकाळ जगत राहिलेलो आहोत आणि भविष्यकाळात काय करायचं आहे त्यामुळे आपल्याला ही प्रेरणा मिळत असते.
आशा आणि अपेक्षा यात एक फरक आहे. आपण लोकांकडून आशा ठेवत असतो आणि अपेक्षा ठेवत असतो. म्हणजेच काय? अपेक्षा म्हणजे काय आणि आशा म्हणजे काय? एखादा विद्यार्थी आहे, दररोज अभ्यास करायचा, चांगले मार्क मिळायचे, परंतु आपण त्याच्याकडून अपेक्षा ठेवायचो की या विद्यार्थ्याला 80% तरी मिळणारच. काय ठेवलेले आपण? अपेक्षा ठेवली. परंतु अपेक्षा ठेवल्या असताना आशाची निराशा होते. शब्द एकच, अर्थ वेगवेगळे, बरोबर की नाही? म्हणजेच कधीकधी अशा माणसांना आपण वेगळे पाडतो, त्यातूनच आपल्याला कळतं की आपलं मन संपूर्णपणे गुंतलेलं आहे. त्या गुंतागुंतीतून आपला देह बाजूला सरला पाहिजे. म्हणून चांगल्या विचारांची का गरज आहे? किनाऱ्यावरून पाण्याकडे जर एकटक पाहत राहिलो तरीसुद्धा समुद्र पार करता येत नाही, बरोबर की नाही? समुद्र आहे, सागर आहे, समजून घ्यायला हवं. मग आपलासुद्धा एक जीवन प्रवास आहे. या जीवनामध्ये आपल्याला उभं राहायचं आहे. मन आणि छत्री यांचा उपयोग तेव्हाच होतो जेव्हा ते उघडले जातात, नाहीतर ते ओझे कायम घेऊन जावं लागतं. आता मनाचा उपयोग केव्हा, छत्रीचा उपयोग केव्हा? मन असून उपयोगाचं नाही आहे आणि छत्री असून उपयोगाचं नाही आहे. पाऊस पडतोय, मनाची इच्छा आहे भिजावं, मनाने सांगितलं की उघडू नकोस, परंतु हातात छत्री आहे आणि जर आपण छत्री हातात घेऊन भिजत चाललेलो आहोत, आपल्या मनात दुसऱ्या गोष्टीने काय विचार चालू असतील, लोक काय म्हणतील? हातात छत्री आहे तरीसुद्धा भिजत चाललेलं आहे. म्हणजेच छत्रीचा उपयोग केव्हा करायचा, मनाचा उपयोग केव्हा करायचा हे आपण जाणलं पाहिजे, नाहीतर ते ओझंच आहे ना शेवटी.
समजलं का? आपण या पृथ्वीतलावर आलेलो आहोत. एखाद्या व्यक्तीला आपण विश्वासाने सांगत असतो, परंतु त्या गोष्टीवर आपण अवलंबून राहत नाही. आयुष्यात अश्रूंची किंमत डोळ्यांना आणि भावनांची किंमत मनालाच माहीत असते. आपल्या डोळ्यातून पाणी केव्हा येतं? जेव्हा एखाद्या सुखाचा प्रवास, दुःखाचा प्रसंग आपल्या अनुभवातून पाहायला मिळतो तेव्हाच ना, मग तेव्हाच किंमत कळते. डोळ्यात येणारे अश्रू हे आनंदाचे आहेत की दुःखाचे आहेत? म्हणून ज्ञानापेक्षा समजूतदारपणा खूप महत्त्वाचा असतो. खूप लोक आपल्याला ओळखतात, पण त्यातील मोजकीच आपल्याला समजून घेतात. जगामध्ये पाहायला गेलो तर अनेक लोक आहेत, परंतु सगळी समजून घेणारे आहेत का? नाही आहे. आपला स्वभाव प्रत्येकालाच समजेल असा नाही आहे. आयुष्यात काही शिकायचं असेल तर कठीण परिस्थितीमध्ये शांत राहणं खूप चांगलं आहे. परिस्थिती कुठलीही असो, परंतु आयुष्यात कोणाचा आधार मिळत असेल तर चांगली गोष्ट आहे, पण कोणाचा आधार झालात तर त्यापेक्षाही चांगली गोष्ट आहे. आपण अजूनपर्यंत एकमेकांवर अवलंबून असतो, याचा आधार घे, त्याचा आधार घे, परंतु ज्या व्यक्तीला आपल्याला आधार द्यायचा आहे ना, त्या व्यक्तीला जर आधार दिलात ना तर आयुष्यात खूप पुढे जाल. आपण सुद्धा कोणाचे तरी आधारस्तंभ असले पाहिजे. आपण प्रत्येकाचा आधार घेतो, परंतु अवलंबून राहणं महत्त्वाचं नाही. अनेक जण भेटतात, खूप जण आपल्या जवळसुद्धा येतात आणि दुरावतात सुद्धा. कारण का, आपण बघा, आपल्याला एखादी गोष्ट पटली नाही तर त्यामध्ये आपण स्पष्टपणे नकार दिला पाहिजे. गुंतवून ठेवून एखाद्याचं मन कधी दुखवायचं नाही, कारण ती सुद्धा समोरची व्यक्ती बघा प्रत्येक भावनेने पाहत असते. म्हणून शेवटी आपण एकटेच असतो आणि आठवणीसुद्धा आपल्यासोबतच असतात. समजून जायचं.
की ज्याप्रमाणे आपल्याला सुद्धा येणारे स्पष्ट नकार यातूनच आपल्याला अनुभव घ्यायचा असतो. मान मिळवण्यासाठी जर स्वाभिमान गहाण ठेवावा लागत असेल तर महान होण्यापेक्षा सामान्य राहिलेलंच बरं. आपण विचार करतो की सुखाच्या पावसात भिजताना आपले पाय जमिनीवर ठेवावे, नाहीतर घसरून दुःखाच्या चिखलात पडायला वेळसुद्धा लागणार नाही. पावसाच्या दिवसात जमिनीवर पाणीसुद्धा असतं आणि चिखलसुद्धा असतं, पण पाऊल कुठे टाकावं हेच जर माहीत नसेल तर संकटाचं पाण्यासारखं असतं. ते तुम्हाला बुडवण्यासाठी नाही, तर त्यात कसं पोहायचं आणि कसं तरंगायचं ते शिकवण्यासाठी आलेलं असतं. विचार करा. एक वेळ माणसं लांब गेली तरी चालेल, पण लांबून मजा बघणारी माणसं आयुष्यात नसावीत. उत्तम प्रकारे भाग दिलेला आहे. काय सांगितलं की वेळ माणसं लांब गेली तरी चालेल, परंतु लांबून मजा बघणारी माणसं आयुष्यात केव्हाही नसावीत. अशी वेळ आपल्यावर काय येते? कारण आपण एखाद्याचं मन दुखावलेलं असतं. आपण प्रत्येकाला खोटं बोलून त्यांना बघा एक प्रकारे खोटं बोललेलं असतो, परंतु त्या खोटं बोलण्यामध्ये जर आपण स्पष्टपणे जर नकार दिला असता तर त्यांना कळलं असतं, पण आपण त्यांना तात्काळ ठेवलं ना, मग ही भूमिका आपल्यामध्ये नसावी आणि आपल्या होताही कामा नये. म्हणून जीवनात उत्तमाचं राहायचं आहे. जर आपल्याला एखादी गोष्ट पटत नसेल तर खोट्या होकारापेक्षा स्पष्टपणे नकार दिलेलाच योग्य आहे, उत्तम आहे. हाच एक मार्ग आहे. जय जय रघुवीर समर्थ.